नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 एप्रिल अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करून घरी या, कंगालसुद्धा बनेल धनवान. इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. जन्मोजन्मीची गरिबी दूर होईल. विश्वास बसत नसेल तर तुम्ही प्रत्यक्ष हा उपाय करून बघा. स्वतः रावणाने सांगितले आहे की जर आपण योग्य वेळी, योग्य मुहूर्तावर, योग्य पद्धतीने 30 एप्रिल अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करून आलात तर गरिबी, दुःख, त्रास सर्व काही समाप्त होतील. जन्मोजन्मीची गरिबी तात्काळ दूर होईल. आपले नशीब सातव्या आकाशावर जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती तुमच्या मागे येईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी झाडे सांगणार आहेत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल आणि माता लक्ष्मीची अशी कृपा तुमच्यावर होईल की तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी मी सांगत असलेली झाडं ती फक्त स्पर्श केली तरी तुमची गरिबी दूर होईल, तुमचे आयुष्य बदलून जाईल. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक प्रकारच्या पौराणिक मान्यतांना महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक अशा झाडाझुडपांना देववृक्ष मानले गेले आहे आणि ते अत्यंत शुभ मानले गेले आहेत. निसर्गात असलेली अशी झाडं झुडपं आहेत जी आपल्या जीवनात चालून आलेल्या अडचणी दूर करतात. विशेष गोष्ट अशी की झाडाझुडपांची केवळ लोक पूजा करत नाही तर औषध म्हणून देखील त्यांचा वापर करतात. ही अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार करतात आणि वेदपुराणामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या झाडाझुडपांचा उल्लेख आहे. आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहे, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचं रूप म्हटलं गेलं आहे. तर आज मी तुम्हाला अशा वृक्षांबद्दल सांगणार आहे ज्यांना 30 एप्रिल अक्षय तृतीयेच्या दिवशी स्पर्श करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडांना स्पर्श केल्यामुळे शत्रुदोष, गरिबी दोष, कर्जदोष हे सगळं काही समाप्त होतं. हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीयेचा सण वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 बुधवारच्या दिवशी साजरी केली जाईल.
पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 29 एप्रिल मंगळवारी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल बुधवारच्या दिवशी दुपारी 2 वाजता समाप्त होईल. कारण हिंदू धर्मात उदय तिथीचे महत्त्व आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेची पूजा आणि शुभ कार्य 30 एप्रिलला केली जातील. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूप खास मानले जाते. मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णूंच्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी युधिष्ठिराला श्रीकृष्णांनी अक्षय पात्र दिले होते, ज्यामध्ये कधीही अन्न संपत नव्हते आणि याच पात्रातून युधिष्ठिर गरजू लोकांना भोजन करायचे. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी दान पुण्य करण्याचेही विशेष महत्त्व मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्रेतायुगाचीही सुरुवात झाली होती. याच शुभ दिवशी गंगेचे पृथ्वीवरती आगमन झाले होते. इतक्या विशेषतांमुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी वर्षातील सर्वात मोठा शुभ मुहूर्त मानले जाते. त्यामुळे या दिवशी मी सांगत असलेल्या या वृक्षाला नक्की स्पर्श करून या. अक्षय तृतीयेच्या पावन सणात असे काही वृक्ष आहेत जे देववृक्ष म्हटले जाते, देवी वृक्ष म्हटले जाते. हे देवीचे स्वरूप असतात, माता कालीचे स्वरूप असतात आणि आपल्या धर्मात झाडाझुडपांना देवी देवता मानून त्यांची पूजा करतो आणि आपल्याला पूजा नक्कीच करायला हवी. सायन्स देखील म्हणतं की झाडे झुडपं माणसांना फुकट प्राणवायू पुरवतात. झाडाझुडपं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्याकडील कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी त्या स्वतःमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला तेज प्रदान करतात. झाडाझुडपं स्वतः तीव्र उष्णात तापतात, पण माणसांना शीतल सावली देतात आणि नवीन कार्याच्या वेळी अशी काही झाडं झुडपं आपल्या धर्मशास्त्रात सांगितली गेली आहे की त्यांना स्पर्श केल्याने व्यक्तीचं बंद नशीब उघडतं, व्यक्तीचं सौभाग्य चमकू लागतं. आपल्या शास्त्रामध्ये झाडाझुडपांना अनंत गुणकारी म्हटले गेले आहे, कारण त्यामध्ये साक्षात देवता वास करतात. अनेक आजारांवरचा उपचार झाडाझुडपांमध्ये दडलेला आहे. झाडाझुडपांमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडाला वृक्षांचा राजा म्हटलं जातं, कारण पिंपळ वृक्षाचं आयुष्य हे सर्वाधिक असतं. सर्वात जास्त पिंपळ वृक्ष सर्व शक्तिशाली असतो. पूजापाठामध्ये याचं विशेष महत्त्व आहे. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयामध्ये स्पर्श करायच्या वृक्षाबद्दल सांगत आहे, त्यामुळे कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी असतात, मंगलकारी असतात. जर या वृक्षाला तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, सर्व प्रकारचे कष्ट हे समाप्त होतात.
याचा प्रभाव अनेक लाख पटीने जास्त असतो, कारण यावेळी जे अचेतन असतं ते देखील चेतनायुक्त होतं. म्हणजेच यावेळी शक्ती आपल्या पृथ्वीलोकात उतरते आणि म्हणून जितकी झाडं झुडपं आहेत, जीवजंतू आहेत, स्थावर जंगल, सर्व प्रकारच्या गोष्टी या सगळ्यांमध्ये प्राण येतो, सर्वांमध्ये शक्ती निहित होते, जागृत होते. त्यामुळे यावेळी कोणीही व्यक्ती झाडाजवळ जाऊन स्पर्श करतो. विशेष जे देवी स्वरूप झाड आहे, तुम्ही जर त्यांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, वेदना, कष्ट, आजार, व्याधी, भांडणं, जीवनातील मोठ्याच मोठ्या समस्या ज्या आहेत तर त्या समाप्त होतात. कालसर्पदोष, मंगळदोष, शनिदोष, राहुदोष लगेचच आपला प्रभाव दाखवतात आणि सर्व दोष नाहीसे होतात. तर पहिला जो वृक्ष आहे तो म्हणजे बेलाचा वृक्ष. जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. स्कंद पुराणानुसार जी माता पार्वती आहेत त्या देवी स्वरूप आहेत, म्हणजेच त्या नवदुर्गेच्या स्वरूपात आहेत. तर स्कंद पुराणाच्या कथेमध्ये म्हटलं जातं, जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. त्याच्या फांदीत पार्वती, मुळात ब्रह्मा, खोडात विष्णू आणि संपूर्ण भागांमध्ये भगवान शंकर वास करतात. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिराजवळ किंवा नवदुर्गा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्यानं व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा देखील तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर दुसरं झाड जे आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड जे आहे तर ते जगदंबेचं स्वरूप मानलं गेलं आहे, जे स्वतः जगदंबेचे स्वरूप आहेत. यावर स्वतः जगदंबा साक्षात वास करतात. आणि कोणतीही व्यक्ती जर या अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी त्या झाडाखाली धूप, दीप, अगरबत्ती, दिवा दाखवतो, त्याच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. शमीच्या मुळात सिंदूर घातल्याने व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होते. जे लोक दीर्घकाळापासून आजारी आहेत अशा व्यक्तीच्या जे घरातील सदस्य आहेत तर ते लोक जे आजारी आहेत त्यांच्या शरीरावर 7 वेळा सिंदूर फिरवून शमीच्या मुळापाशी अर्पण करू शकता. त्यामुळे त्यांचे रोग हे लवकरच बरे होतील. जे लोक अनेक दिवसापासून आजारी आहेत किंवा तुम्ही आजारापासून वाचू इच्छिता, निरोगी राहू शकता, तर याच्या मुळात सिंदूर नक्की टाका. मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी एक मंत्र सांगत आहे. हा मंत्र तुम्ही बोलताना शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुम्ही लगेच याचा परिणाम पाहू शकता. जसं तुमची मनोकामना आहे तिची पूर्ती होईल, तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्त होईल.
तर मंत्र कोणता आहे? मम मनोर्थे पूर्यंता मम दरिद्र नाश हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. सर्व प्रकारच्या तुमच्या मनोकामना पूर्ण होईल. तुमची जी दरिद्रता आहे तर ती दरिद्रता संपेल. यानंतर पुढचे वृक्ष आहे ते म्हणजे परिजात वृक्ष. परिजात वृक्ष समुद्र मंथनातून उत्पन्न झाला होता आणि तो देवराज इंद्राच्या नंदवनात स्थापित करण्यात आला होता. परिजात वृक्ष भगवान श्रीकृष्णाने मानव कल्याणासाठी पृथ्वीलोकावर आणला होता. जो परिजात वृक्ष आहे त्यालाही लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे, कारण माता लक्ष्मीसुद्धा समुद्रातून उत्पन्न झाल्या होत्या आणि परिजात वृक्षसुद्धा समुद्रातूनच उत्पन्न झाला आहे, म्हणून ते माता लक्ष्मीची बहीण म्हणून ओळखली जाते. तर असं मानलं जातं की कोणीही मनुष्य त्याच्या शरीरात कितीही थकवा असो, कितीही वेदना असो, व्रताच्या काळात जर तुमच्या शरीरामध्ये थकवा आहे, वेदना आहे तर परिजातक वृक्षाला संध्याकाळी स्पर्श करून नक्की या. या वृक्षाखाली तुपाचा दिवा लावला गेला आणि याच्या मुळात चिमूटभर सिंदूर टाकला गेला तर सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. पण तुम्ही प्रार्थना करा की हे परिजात वृक्ष आपण देवी स्वरूप म्हणवले जाता, आपण आपल्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करा. ग्रहदोष आहे, पितृदोष आहे, लक्ष्मी दोष आहे, हे सर्व आपण समाप्त करा. लक्ष्मी स्वतः तुमची बहीण आहे. आता लक्ष्मी आमच्या जीवनात प्रवेश करतोय, अशा प्रकारे आम्हाला आशीर्वाद द्या. अशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी मनोकामना व्यक्त करू शकता. आणि म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही या 3 झाडांची पूजा केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. करोडपती होण्याची इच्छा देखील तुमची पूर्ण होईल. या 3 पैकी एक जरी वृक्ष तुमच्या घराजवळ असेल तर त्याची पूजा तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.